बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Deglur शहरामधील अंगणवाडी सेविका 4 डिसेंबर 2023 पासून संपावर असल्यामुळे संपूर्ण देगलूर शहरातील व ग्रामीण अंगणवाड्यामध्ये सुखसुकाट एकूण 255 ग्रामीण भागात अंगणवाड्या असून संप असल्यामुळे पोषण आहार पूर्णपणे बंद आहे. अंगणवाडी सेविकांचे प्रमुख मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत संपूर्ण सेविका संपावर राहणार असल्यामुळे अंगणवाड्या बंद पडले आहेत. ग्रामीण भागातील कार्यरत अंगणवाडी सेविकांची संख्या 191 असे आहे व अंगणवाडी मदतनीस संख्या 201 आहे. मिनी अंगणवाडी सेविकांची संख्या 43 आहे व हे संपूर्ण सेविका संपावर आहेत. वेतनवाढ झालीच पाहिजे, पेन्शन लागू झाली पाहिजे. अंगणवाडी सेविका ही जीव मुठीत घेऊन असल्या भयानक करुणाच्या संकटामध्ये पूर्णपणे आपले कर्तव्य पार पाडले आहे. देगलूर शहरामधील अंगणवाडी सेविकांचा सरकारला एल्गार. देगलूर शहरातील अंगणवाडी सेविकांनी आपले मनोगत व आपली पोट तिडकीची व्यथा NCN news TV चॅनलच्या माध्यमातून मांडली आहे. एकत्रित मोठ्या संख्येने संपूर्ण अंगणवाडी सेविका उपस्थित राहून सरकारच्या विरोधात वेतन वाढ, पेन्शन लागू करण्यात यावा अशी घोषणा दिली.
मी आणि माझे मिस्टर होते, त्यांना पॅरालिसिस झालेला आहे सर. आता आमचं वय होऊन गेलेलं आहे सर. आम्हाला काहीतरी वेतन दिलं पाहिजे.
शहरात नसेल तर पूर्ण राज्यामध्ये काय परिस्थिती चालली ते आज आम्ही आपल्याला लाईव्ह देगलूर तालुक्यातून दाखवून देणार आहोत. आज आपण या ठिकाणी पाहू शकता एक सेविकांची व्यथा आणि सेविकांची काय अडचण चालली ते सुद्धा आपण आता आपण पाहू शकता. देगलूर तालुक्यामधील 255 ग्रामीणमध्ये एकूण अंगणवाडी आहे. महागाई वरच्यावरी वाढत चाललेली आहे आणि त्यांचं जे वेतन आहे वेतन कमी होत चाललेलं आहे. ह्या एवढ्या कमी वेतनामध्ये ते आपला संसाराचा गाडा कसं चालू शकतात हे त्यांची प्रमुख मागणी आहे की त्यांचं वेतन वाढ व्हायला पाहिजे, त्यांना त्यांना पेन्शन लागू केली पाहिजे. आणि जे सेविका रात्रंदिवस करोनाच्या संकटामध्ये, भयानक संकटामध्ये जे आपल्या पोटाला जन्माला आलेला मूळ बालाला घरामध्ये येण्यासाठी आई वडिलांची परवानगी घ्यावी लागत होते, सोयरा धायरा एकूण एकाजवळ येत नव्हता, तरी तशा प्रसंगामध्ये तशा संकटामध्ये हे सेविकांना आपलं जीव मुठीत धरून लोकांची सेवा फार मोठ्या प्रमाणात केली होती. आणि काही सेविका त्या करोनाच्या काळामध्ये दगावले सुद्धा आहेत. फार मोठे भयानक त्यांच्यावर प्रसंग आलेले होते. आणि आज त्यांना जे वेतन लागू करण्यासाठी आज त्यांना मरमर करावं लागते, शासनासमोर रडावं लागते, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. 4 डिसेंबर 2023 पासून आता पुन्हा एकदा संप चालू झालेला आहे. हिवाळी अधिवेशनाच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये नागपूरमध्ये हे सेविका त्या ठिकाणी उपस्थित झालेत. आणि आज आपण पाहू शकतो देगलूर तालुक्यातील जे ग्रामीणमधले आणि शहरामधले जे या ठिकाणी सेविका आहेत त्यांची सुद्धा व्यथा आपण जाणून घेऊया. आज आमच्यासोबत संपूर्ण या देगलूर शहरातील सेविका उपस्थित झालेले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी आक्रोश करत आहेत, फार संतापलेले आहेत आणि ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत की त्यांची दखल सरकारने घ्यावं आणि ह्यांची जी आवाज आजची आहे ते हिवाळी अधिवेशनापर्यंत पोहोचावं, सरकारनं दखल घेऊन अशा गोरगरीब सेविकांसाठी मदत जाहीर करावं असं त्यांचं म्हणणं आहे. मॅडम, आज ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी एकत्रित आलात, आपले कोणकोणते प्रश्न असे मार्गी लागण्याचे आहेत?
आम्ही अंगणवाडी सेविका आहोत देगलूर तालुक्यातले आणि एकूण अंगणवाडी सेविका 8 आहेत आणि त्यांच्या मदतनीस 8. आमचा 4 डिसेंबरपासून संप चालू आहे आणि 4 डिसेंबरला आम्ही नांदेडला जिल्हा परिषदेवर मोर्चा नेलेला आहे. आणि तिथं जर म्हणला तर ग्रामीण शहरी विभागातल्या पूर्ण अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका सगळ्या उपस्थित होत्या, मदतनीस, आणि एवढा भव्य मोर्चा निघालेला होता. आणि तेव्हापासून 4 तारखेपासून आमचा संप चालू आहे. आणि आज नागपूरला, प्रॉपर नागपूरला जे गेलेले आहे आमचा, तिथं नागपूरला आहे मोर्चा, संप मोर्चा. आणि तिथं पूर्ण ग्रामीणच्या बायका, ग्रामीण शहरी मिनी अंगणवाडी सेविका आणि शहरी विभागातल्या सेविका, त्यांच्या मदतनीसा, त्या पेन्शनर ज्या ज्या सेविका पेन्शन झालेल्या आहेत त्यांना सुद्धा पेन्शन देतो बोललेले होते, पण अजूनही त्यांना पेन्शन गेलेली नाही आहे, त्यासुद्धा रडत आहेत. आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आम्हाला मानधन नको आहे, वेतन पाहिजे. आणि जे पेन्शन झालेले आहेत त्यांना पेन्शन पाहिजे. आम्हाला TA bill लागू पाहिजे, कारण आमच्या मिटिंगा नांदेडला होते, येण्या जाण्याचा खर्च आम्हाला परवडत नाही. आमचं जे तुटपुंजं मानधन आहे त्या मानधनामध्ये आम्ही येणं जाणं करू शकत नाही. आणि आम्हाला जे बेबी किट मिळते ते बेबी किट आम्हाला म्हणजे जे जे काही साहित्य आम्हाला अंगणवाडीचं मिळणार आहे ते साहित्य एकतर ऑफिस कार्यालयातून मिळावं, नाहीतर सरकारी खजान्यातून जे पैसा लागेल न्याय ने आण करायला त्याच्यातून आम्हाला मिळावं. कारण आम्हाला इतके म्हणजे बेबी किट आम्ही स्वतःच्या खर्चाने आणून इथं लाभार्थ्यांना वाटप करायचं म्हणजे आम्हाला ट्रॅव्हल्सवाले सुद्धा एका एका बेबी किटला 20-20 30-30 रुपये घेते आणि एका टाइमला आम्हाला 20-20 बेबी किट घेऊन यावं लागते तिथं.
नाही, आता हे सेविका जे आहेत, सेविकांचे काय वयोगटाचे वयचे नियम अटी काय ठेवण्यात आलेले आहेत, त्यानंतर ते त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना जे रिटायरमेंट येत असते त्याच्यानंतर त्यांना जे शासकीय मदत भेटायला पाहिजे ते पण भेटत नाही. आता अशा पद्धतीनं वयोवृद्ध महिलांना काय करणार पुढच्या वेळेस?
वयाच्या 65 वर्षापर्यंत आहे अंगणवाडी सेविकेची ड्युटी, पण 65 वर्षानंतर त्यांना पेन्शन देतो असं बोललेलं आहे. पण आजही जर आपण गिनती केली नुसती ग्रामीण भागाची तर एक 200-300 तर असे सहज निघतील तुम्हाला घरी बसलेले. आता ह्या पण ज्या महिला आहेत त्यांचं पण रिटायरमेंट जवळ आलेलं आहे, त्यांनी रोज येऊन आम्हाला सांगत राहते, पण आता आपल्या हातात काहीच नसल्यामुळे त्यांना मिळेल मॅडम, मिळेल मॅडम एवढंच आम्ही बोलू शकतो त्यांना. आणि आता दिवाळी अधिवेशनामध्ये आमचा काहीतरी विचार करावा सरकारने. जर त्यांनी 60 वर्षानंतर पेन्शन लागू केलं, लाडकी बहीण चालू केलं, किशोरवयीन मुलींना पण वेगवेगळ्या सवलती दिलेत, सगळ्यांना सवलती आहेत, तर आम्ही जे 0 ते 6 वर्षापर्यंत जे आम्ही 0 ते 6 पण म्हणता येणार नाही, 0 ते 16 वर्षापर्यंतच्या लाभार्थ्यांसाठी आम्ही कार्य करतो. ऑनलाईन वेगळंच काम असते आमचं, रजिस्टर वेगळंच असते, गृहभेटी वेगळेच असते. एवढं सगळं करूनही जर आम्हाला मानधन आम्हाला जर भेटत नसेल वेळेवरही नाही आणि त्या तुटपुंज्या मानधनामध्ये आमचं घर खर्च पण चालत नाही. जर असं असेल तर आम्ही मानसिकरित्या जर तिथं तयार नसेल तर आम्ही लाभार्थ्यांना काही देऊ शकेल का, एवढा तरी विचार करावा सरकारने.
आणि या तुटपुंज्या मानधनामध्ये आम्हाला काही शक्य नाही. आणि 4 तारखेपासून आमचा संप जरी चालू असला तरी आजही पुढे येऊन कोणता राजकीय नेता आमचा हात धरत नाही की चला महिलांनो, आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून आजही निवेदन घ्यायला स्वतःहून पुढे येत नाही ते. आज 4 तारखेपासून म्हणजे आमचे जेवढे आबाळ होत आहेत तेवढे आमचे लाभार्थ्यांचे आमच्यापेक्षा जास्त आहेत. प्रत्येक जण आम्हाला रोज कॉल करतो, मॅडम THR केव्हा येणार, मॅडम लसीकरण आहे आमच्या बाळाचं, कुठे जाणार, मॅडम माझी मुलगी मोठी झाली आता कार्यक्रम घ्यायचा आहे, तुमच्या शाळेमध्ये आहे का, मॅडम माझ्या सुनबाई गरोदर आहेत, मला नाव नोंदवायचं आहे, ओटी भरायचा कार्यक्रम घेणार का तुम्ही. म्हणजे असे कार्यक्रम आहेत की एवढे कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये असतात, म्हणजे कोणाला सांगता येणार नाही की एवढे काम असतात.
4 तारखेपासून जे आमचा संप चालू आहे, पण तोपर्यंत कोणीच आमच्या असं दखल घेत नाही की असं अंगणवाडी का बंद आहे, कशासाठी बंद आहे, तुम्ही का फक्त लोकांना एवढी गैरसमज आहे की फक्त पगार, पगार हा पगारीसाठीच नसतो, पण आम्हाला लेकरांची सेवा करायची आहे. पण त्यासाठी लेकरांना जेव्हा आम्ही पोषण ट्रॅकर मोबाईल बसतो पण तेव्हा आम्हाला सगळे मोबाईल करा, कंप्लीट करा लागतो, पण लेकरांकडे दुर्लक्ष होतो. पण ते दुर्लक्ष कमी करण्यासाठी तरी आम्ही ते मोबाईल सोडून आम्ही लेकरांकडे बघतो. पण हे लोकांना काय वाटते की फक्त या पगारीसाठी यांनी अंगणवाड्या बंद केलेत, पगारी घेऊन घरी आहेत. पण सरकारला एवढे कळावं लागेल ना, या अंगणवाडी बाया जेव्हा अंगणवाडी नव्हती तेव्हा घरातून बायांना ओढून घेतली. आता जेव्हा अंगणवाडी बायांची गरज आहे तेव्हा शिक्षणाची ग्रॅज्युएटी पाहिजे. तेव्हा कसं बिना शिक्षणाचे 7वी पास, पहिली पास ते सुद्धा त्यांनी घेतले. पण आता काय म्हणाले, नाही BA MA degree. पण जे आता जे शिकलेले नाहीत त्यांनी करणार कसं? आता इतकं पहिले तुम्हाला अंगणवाडी बाया कशी जमत होतात ना, आता नाही जमत. पण त्याच्यासाठी तुम्हाला पगार पण तसं द्यावं लागेल ना. तुम्ही जसं शिकलेलं मागत आहोत त्याप्रमाणे पगार द्या तुम्ही, डिग्री त्याप्रमाणे द्या.
ज्या पद्धतीची डिग्री आहे त्या पद्धतीचं
अरे नुसतं इंग्लिश कोण सरकारी शाळेत शिकतात त्यांना 1-1 1.5-1.5 लाख, आणि आम्ही अंगणवाडीत करतो तेव्हा 5 लाख 5,000 मध्ये काय होणार आहे आमचं? हां, आणि आमच्या नंतर आशा वर्कर येऊन त्यांना 15,000 करू शकतो, पण आम्हाला का नाही? आशा वर्करपेक्षा आमचं काम जास्त आहे. जेव्हा ते बाई 1.5 महिन्याची असते तर तिनं त्याचं लेकरू लग्न होऊन जाते ती बाई, तोपर्यंत आमचं काम असते. पण तेव्हा त्या सरकारचं लक्ष ना, जेव्हा सरकारची योजना येईल तेव्हा अंगणवाडी बाई दिसते, आणि जेव्हा सरकारचं नियोजन राहत नाही तेव्हा अंगणवाडी बाई दिसत नाही. कोण तुम्ही, काय काम करता, हा डायरेक्ट त्यांचा प्रश्न असते. त्यामुळे आमचं हिवाळी अधिवेशन असं चालू आहे, नागपूरला चालू आहे. सरांची आमची जी संघटना आहे एवढी कळकळ करते की अंगणवाडी बाईला लई नाही, थोडक्यात का होईना तुम्ही बघा आम्हाला वेतन करा. मग मानधनमध्ये आमचं काहीच पुरवठा होत नाही. आणि जेव्हा जे रिटायर होतात तेव्हा जे कोणाचे मुलबाळ सांभाळणार, कोणते मुलबाळ आहेत का असे आपल्या आईवडिलांना सांभाळ.
किती वर्ष सेवा केलात?
मी साहेब 1990 पासून सेवेवर आहो आणि 100 रुपयापासून आम्ही नोकरी केल्या. लागले तेव्हा आम्हाला 100च रुपये होते. 100 पासून आजवर केले तरी आमच्या काही नाही.
सर्व
कोणाच्या घरी वयाच्या आत लग्न करायला ठरायले, कोणाच्या घरी किती वर्षामध्ये पोरीचं लग्न झालेलं आहे, तिनं लग्न होऊन गेलेली आहे का, कोणाच्या घरी मृत्यू झालेला आहे का, जे एक मोठ्या कोणाच मोठ्या एका अधिकाऱ्याला माहीत नाही, ती माहिती अंगणवाडी ताईला असते, तरी पण तिची व्यथा कोणी समजून घेत नाही. आमदार खासदार फक्त एका झटक्यामध्ये 75,000 पगार वाढून घेतात, पण अंगणवाडी ताईला विचार करायचा तर त्यांना वर्षांशी वर्ष निघून चालले. घरचं कुत्रं 5,000चं बिस्किट खाते, पण अंगणवाडी ताईला 2,000 रुपये पगार वाढ देणार म्हणजे एखादी भिकारीची गती तिची केलेली आहे. अशी न करता अंगणवाडी ताईची व्यथा समजून घ्यावा. आणि जे घर भाडं चालवलं आहे, माझी तर अंगणवाडीची एवढी व्यथा खराब आहे की दोन दिवस जर बंद राहिली तर काहीच नाही, डाळ तांदूळ गहू मूग काय जे आहे ते सगळं एकत्र होऊन जातात आणि पोते भरून कोणातरी ढोराला द्यायची वेळ यायली माझी तरी. मी वारंवार सगळ्याला म्हणत आहे, पण 3,000 भाड्याचं जे त्यांनी केलेलं आहे ते भाडं कसं मिळणार? 50 कागदपत्र आणा, कोणी द्यायला तयार नाही, आम्ही देत नाही म्हणतात. मी तर अशा ह्याच्यात राहिलेली आहे की नाही, माझी व्यथा तर कोणीच मॅडमला सुद्धा सांगितलेलं आहे, सरांना, CDPO साहेबांना, सगळ्यांनी मी सांगितले की माझे हाल खूप खराब आहेत. असे न करता कागदपत्राची न जोड लावता अंगणवाडी पाहून येऊन घर भाडं असं ठरवून द्यावं त्यांनी, 2,000 देऊ, 3,000 देऊ, किती देऊ दे, हे मॅडम लोकांचं आणि सगळ्यांचंच कर्तव्य आहे.
माझ्या मैत्रिणी सगळ्यांनी म्हणजे मानधनाबरोबरच आपली व्यथा सगळी मांडली सगळ्यांनी.
अशी अटी तुम्ही ठेवू नका.
मग त्याच प्रकारे आम्हाला कामं पण खूप असतात आणि कुपोषण लेकरांकडे लक्ष द्यायचं असते, वजन उंची सगळंच घ्यायचं असतं. मोबाईलमध्ये पण वजन उंची सगळंच भरावं लागतं. रजिस्टर कंप्लीट करा, मोबाईलमध्ये सगळे कामं करा. कामं तर आम्ही खूप करतो, पण पगाराचं काही नाही. मानधन वाढवावं ही एवढीच अपेक्षा आहे. आणि गोरगरीबच ह्याच्यात कामाला असतात आणि सगळ्यांची परिस्थिती काही असणारी नसते. आणि शाळेमध्ये
मग ह्या सरकारला तुम्ही आशीर्वाद देणार का श्राप देणार?
नाही, नाही, श्राप पण देणार नाही, आशीर्वाद पण देणार नाही. पण त्यांनी आमची व्यथा ओळखून आमची फक्त आमच्या मानधनात वाढ करावी. आम्ही काय जास्त अपेक्षा करत नाही. म्हणजे वेतन तर त्यांनी वेतन श्रेणी लागू नाही जरी केले तरी आता पगार आमचं मानधन तरी वाढवावं एवढी आमची अपेक्षा आहे.
मानधन वाढलं पाहिजे सर. मी आता अंगणवाडी सेविका आहे, रुक्मिणी गंगाधर तुंगे नाव सर. मी आणि माझे मिस्टर होते, त्यांना पॅरालिसिस आलेला आहे सर. आता आमचं वय होऊन गेलेलं आहे सर. आम्हाला काहीतरी वेतन दिलं पाहिजे.
मुलगा पण आपण
मुलगा अपंग आहे सर, एवढीच विनंती आहे सरकारला सर.
आणि सगळं इच्छावरच आहे.
आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पोटतिडकीची व्यथा मांडताना मन भरून आलेलं आहे महिलांचं.
माझ्यावरच आहे सर अवलंबून.
ते या ठिकाणी फार पीडित असले त्यांचे कुटुंब, अशा पद्धतीची महिला ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांचे करता धरता जे घरातले असतात त्यांना कोणाला पॅरालिसिस झालेला आहे, कोणाचं
मुलगा अपंग आहे सर.
किती वर्षापासून काम करता?
मुलगा अपंग आहे, अशा.
सर मी 15 वर्ष झालं.
15
काय वेतन आहे तुम्हाला?
2009 पासून.
वेतन काय आहे तसं?
10,000.
अनेक प्रश्न आहेत ज्या ठिकाणी फक्त 10,000 मध्ये अनुदानामध्ये त्यांना त्यांना हे कार्य करावं लागते.
मुलगा अपंग आहे सर, कोणीच नाही. नवऱ्याला वेतन, नवऱ्याला पॅरलेस झालेला आहे सर. मला कोणी नाही.
असे अनेक अडचणी ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये संपूर्ण या अंगणवाडी सेवकांचे आहेत, तरी याच्याकडे लक्ष द्यावं सरकारने आणि तात्काळ पेन्शन, त्यांचं मानधन वाढ केलंच पाहिजे.
काहीतरी पेन्शन दिलं पाहिजे सर सरकारने.
जे गोरगरीब महिला याच्यामध्ये आलेले आहेत त्यांना ज्यावेळेस सरकारला गरज होती त्यावेळेस कशाही पद्धतीने भरती करून घेतलेत, परंतु आज यांना सरकारची गरज आहे. सरकारने यांना वेतन दिलंच पाहिजे आणि यांना पेन्शन लागू केलं पाहिजे.
वेतन दिलंच पाहिजे सर.
हे 65 वर्षाच्या झाल्यानंतर यांच्याकडं कोण लक्ष देणार आहे? यांच्याकडं कोणती अशी नवीन योजना लागू होऊन त्यांना कोणता घर बसल्या अनुदान येणार आहे, कोणता पेमेंट चालू होणार, अशा कोणत्याही सोयीसुविधा नसतात. त्याच्यासाठी यांची पेन्शनची सुद्धा मागणी पूर्ण करून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर यांचं वेतनसुद्धा वाढ झालं पाहिजे.
पेन्शन झालीच पाहिजे सर.
अशी पोटतिडकीची व्यथा आणि यांची मागणी आज आम्ही आपल्याला NCN news TV तर्फे दाखवून देत.
घोषणा द्या, घोषणा.
मानधन नको, वेतन द्या.
नाही तर
मानधन नको, वेतन द्या. मानधन नको, वेतन द्या.